नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिवाळीत कर्मचाऱ्यांना मोठी भेट, या कर्मचाऱ्यांच्या पगारात आठ हजार पाचशे रुपयांनी वाढ होणार, जाणून घ्या अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, आज आपण कर्मचाऱ्यांसाठीची महत्त्वाची माहिती घेणार आहोत. देशातील करोडो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन मोठ्या भेटवस्तू मिळणार आहेत. सर्वप्रथम केंद्रीय कर्मचाऱ्यांना या महिन्यातच महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात ही वाढ जाहीर केली जाऊ शकते. यापूर्वी मार्च दोन हजार चोवीस मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ झाली होती. त्यानंतर महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के झाला. दिवाळीची महत्त्वाची भेट. एकीकडे या सणासुदीच्या काळात महागाई वाढण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच दुसरीकडे या हंगामात केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारकडून मोठी भेट मिळू शकते. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याची सरकारकडून तयारी सुरू आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून अनेक दिवसांपासून मूळ वेतनवाढीची मागणी केली जात होती. आता दिवाळीपर्यंत कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण करण्याचा सरकारचा डाव असल्याची माहिती समोर येत आहे. केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांना दिवाळीपर्यंत वाढीव पगार मिळू शकतो. आठव्या वेतन आयोगाबाबत निराश झालेल्या कर्मचाऱ्यांची ही बातमी वाचून कर्मचाऱ्यांमध्ये आनंद निर्माण होणार आहे. केंद्रीय कर्मचारी अनेक वर्षापासून मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी करत आहेत. सध्याच्या काळात महागाई सातत्याने वाढत आहे. अशा स्थितीत भविष्यातील मागण्या लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ करण्याची मागणी होत आहे. बहुतांश केंद्रीय कर्मचारी याबाबत आवाज उठवत आहेत. देशभरातील पन्नास लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी अनेक वर्षापासून मूळ वेतन वाढण्याची मागणी करत आहेत. मात्र गेल्या अर्थसंकल्पात याबाबत कोणतीही घोषणा न झाल्याने कर्मचाऱ्यांची निराशा झाली. पण आता अचानक अर्थ मंत्रालयातील सूत्रांचे म्हणणे आहे की मूळ वेतन वाढ करण्यावर एकमत झाले आहे. कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन वाढवून काय फायदा होणार? आता कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात वाढ झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारात पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ होऊ शकते. कर्मचाऱ्यांचा मूळ पगारासह विविध प्रकारचे भत्ते जोडून तयार केला जातो, हे तुम्हाला आधीच माहिती आहे. लेव्हल वन चे किमान मूळ वेतन सव्वीस हजार रुपये असावे अशी केंद्रीय कर्मचाऱ्यांची मागणी आहे. जर सरकारने त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला असेल तर लेव्हल वन कर्मचाऱ्याला आठ हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त फायदा मिळू शकतो. तर वरच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांना दिवाळीला अनेक लाख रुपयांच्या वाढीची भेट मिळू शकते. अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा नाही. या वर्षीच्या पूर्ण अर्थसंकल्पात सरकारने बजेटमध्ये आठव्या वेतन आयोगाच्या अद्यतनावर चर्चा केली नाही. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांची चांगलीच निराशा झाली आहे. मात्र मूळ वेतनात वाढ होण्याची शक्यता आहे, त्याचा दिलासा मिळाला आहे. आता सध्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार वेतन मिळत आहे, जो दोन हजार चौदा मध्ये बनवलाच होता.
त्यावेळी तब्बल दहा वर्षानंतर आठव्या वेतन आयोगामुळे खळबळ उडाली आहे. भारतातील पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये स्थापन झाला. दर दहा वर्षांनी वेतन आयोग स्थापन करण्याची परंपरा लक्षात घेता दोन हजार सव्वीस मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन होईल असे मानले जात आहे. याची कर्मचारी आतुरतेने वाट पाहत आहेत. धन्यवाद.